घरामध्ये सुख समृद्धी आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी या नवरात्रीत खरेदी करा सात पैकी एक वस्तू. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणतीही गोष्ट खरेदी करायची म्हटलं की पहिला मुहूर्त बघावा लागतो, पण navratriche नऊ दिवस हे इतके महत्त्वाकांक्षी आणि इतके पवित्र समजले जातात की यामध्ये मुहूर्त अजिबात बघावा लागत नाही. तुम्ही या नऊ दिवसामध्ये अशा काही गोष्टी जर खरेदी करून आपल्या घरी आणल्या तर त्या तुमच्या घरासाठी अतिशय शुभदायी, फलदायी ठरतील आणि त्यामुळे तुमच्या घरावर आई भगवतीची आशीर्वाद सदैव राहील. आई भगवतीच्या प्रिय गोष्टींची खरेदी केल्यामुळे आई भगवतीचा वास तुमच्या घरामध्ये, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये राहत असतो. म्हणूनच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये या गोष्टी खरेदी कराव्यात. तीन ऑक्टोबरपासून सुरू होत असलेला त्याची सांगता, नवरात्रीची सांगता चोवीस ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला होईल. नवरात्रीच्या या नऊ दिवसात दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. या शुभ दिवसांमध्ये सकाळी आणि संध्याकाळ आरती आणि मंत्र जप केल्याने घरातील वातावरण सकारात्मक राहते. navratriche नऊ दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. दरम्यान अनेक प्रकारचे विधी आणि धार्मिक कार्य केले जातात. तसेच या काळात काही वस्तू खरेदी करून घरी आणणेही शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की यामुळे घरात सुख, शांती, वैभव आणि समृद्धी वाढते. चला तर मग जाणून घेऊया त्या गोष्टींबद्दल. नवरात्रीमध्ये या वस्तू कोणत्या खरेदी करायच्या आहेत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे कलश. कलश हे शुभचे प्रतीक मानले जाते आणि नवरात्रीची सुरुवात ही कलशाच्या स्थापनेनेच होते. अशा परिस्थितीमध्ये शारदीय नवरात्रीच्या वेळी तुम्ही कलश तुमच्या घरी आणलाच पाहिजे. शारदीय नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला कलश हा घरी आणलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार मातीचा आणा, पितळेचा आणा, चांदीचा आणा किंवा सोन्याचा कलश आणू शकता. दुर्गा देवीची मूर्ती आता नवरात्रीमध्ये navratri माता दुर्गा माताला समर्पित आहे. आता अशा परिस्थितीत या नवरात्रीत आपल्या देवघरात ठेवण्यासाठी माता दुर्गेची मूर्ती विकत घ्या आणि तिची विधिवत पूजा करा. नवरात्रीनंतरही या मूर्तीची पूजा करत राहा. यामुळे देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. देवीची पावलं यावेळी शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गेच्या पावलांची ठसे विकत घेऊन आपल्या घरी आणा आणि त्यांची पूजा करा. देवीच्या पावलांचे ठसे अतिशय शुभ मानले जातात. त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसात कलश, देवीची पावले, दुर्गा मातेचा फोटो किंवा मूर्ती खरेदी केल्याने शुभता लाभेल.
त्यांचे पूजन केल्याने घरात शुभता कायम राहते. पण लक्षात ठेवा की देवीच्या पावलांचे ठसे जर जमिनीवर ठेवू नयेत. असे केल्याने तुमच्या घरातील मंडळींचे, तुमच्या घरातील सदस्यांचे पाय त्यावर पडतात, त्यामुळे देवीचा अपमान होतो. ध्वज शारदे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लाल त्रिकोणी ध्वज खरेदी करा. हे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीच्या काळात हा ध्वज देवीसमोर ठेवा आणि नऊ नऊ दिवस त्याची पूजा करा. त्यानंतर नवमीच्या दिवशी तो ध्वज देवीच्या मंदिरात नेऊन ठेवावा. यामुळे कुटुंब सुख, समाधान, समृद्धी नांदते. कुटुंबामध्ये किंवा कामांमध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि यशाचे नवीन मार्ग खुले होतील, प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील. नवरात्रीच्या या नऊ दिवसांच्या काळामध्ये वस्त्र खरेदी करून घरात आणा, देवीला अर्पण करा. असे केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील. नवरात्रीच्या काळात पताका खरेदी करणे आणि अर्पण करणे देखील चांगले मानले जाते. पताका म्हणजे विजयाचे चिन्ह. नऊ दिवस घरी पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. पताकाची पूजा करणे शुभ आहे. त्यामुळे भाविकांनी या वास्तू टिप्स अवलंबल्याने काहीही हरकत नाही. चांदीच्या वस्तू. नवरात्रीच्या या नऊ दिवसाच्या काळामध्ये चांदीच्या वस्तू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. याशिवाय नवरात्रीच्या काळात तुम्ही मातेचे छोटे मंदिर किंवा घर खरेदी करून करून ठेवू शकता. हे घरामध्ये सौख्य समाधान आणण्याचे काम करेल. घर मातीचे घर आणल्याने संपत्तीशी संबंधित योग तयार होतात. त्यामुळे पैशाची अडचण येत नाही. दुसरीकडे विवाहित महिलांनी नवरात्रीमध्ये देवीला लाल ओढणी घालावी. असे केल्याने पतीचे आरोग्य सुधारते आणि ते दीर्घायुष्य होतात. त्रिशूल. आई दुर्गेचे प्राथमिक शस्त्र त्रिशूल आहे. ते भगवान शिवाचे देखील पसंतीचे शस्त्र आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही एक त्रिशूल खरेदी करू शकता आणि माता राणीचा आशीर्वाद घेण्यासाठी ते तुमच्या पूजेच्या ठिकाणी ठेवू शकता. ते शक्तीचे प्रतिनिधित्व करते. आई भगवतीने मोठ्या मोठ्या दैत्यांचा विनाश हा त्रिशूलानेच केला होता. म्हणूनच नवरात्रीच्या या नऊ दिवसाच्या काळात त्रिशूलाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सिंदूर हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते आणि देवी पार्वतीला अखंड सौभाग्य लाभते. या नवरात्रीत तुम्ही तुमच्या घरासाठी विशेष महिलांसाठी सिंदूर खरेदी करा. तुम्ही लाल किंवा पिवळे सिंदूर आणू शकता. तो तुम्ही वर्षभर पुरेल एवढा खरेदी करून ठेवा. यामुळे तुम्हाला अखंड सौभाग्य लाभ होईल आणि उत्तम प्रतिसाद केला तर बेल नवरात्रीच्या काळात सिंदूर खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते, कारण या नवरात्रीमध्ये एक वेगळीच शक्ती संचालक असते आणि त्यामुळे अशा काही शुभ गोष्टींची खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते.
हे छोट्या छोट्या गोष्टी पण खूप फलदायी ठरणारे असतात. त्यातूनच आपल्याला प्रचंड प्रमाणात लाभ लाभ प्राप्त होतो. त्यामुळे या वस्तू ज्या सांगितल्या आहेत त्या नक्की तुम्ही खरेदी करा. यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होईल. वरील व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.